काम आहे.
बर, तुमच्या तुमच्या बाजूचे असतील का?
दुसरं एक उमेदवार कोण असेल
तुमच्या बाजूचे असतील का? तुमच्या बाजूचे शक्यता म्हणजे तुमच्या काय, अहो शक्यता म्हणजे तुम्हाला माहित असतं ना, तुम्ही केंद्राचे मंत्री आहात.
शक्यता आहे, हा शक्यता ना, कोणी असो, पण मला
छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत इतर पक्षांचे प्रचार सुरू झाले, मात्र महायुतीचा उमेदवारच अद्याप जाहीर करण्यात आला नाहीये. असे असताना देखील महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन रामनवमीच्या मुहूर्तावर करण्यात आले. दरम्यान केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, मंत्री अतुल सावे, पालकमंत्री संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार, आमदार रमेश बोरनारे, प्रशांत बंब, सतीश चव्हाण यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर या प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन करण्याचा निर्णय नक्की घेतला, मात्र उमेदवार घोषित करण्याचा निर्णय कुठल्या मुहूर्तावर घेणार याकडे मात्र आता सर्वांचे लक्ष वेधून आहे.
काही तात्या नाही.
आज
आणि तुमच्या चेहऱ्यावर आज हास्य सुद्धा दिसतंय.
आज स्तंभपूजन इथं आपण प्रचाराचं केलेलं आहे आणि सगळेच पदाधिकारी महायुतीचे, एकही कुठला पदाधिकारी एकही गैरहजर न राहता हे सगळे उपस्थित राहिलेले आणि हेच प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आहे. जे कोणी नेते मंडळी उमेदवार देतील आज उद्या, तो आपल्याला निवडून आणायचा आहे, त्याच्यासाठी बी आम्ही ही निवडणुकीची तयारी सुरू केली.
बरं, चला, उमेदवार घोषित झाला नाही तरी आज हा
उद्या उमेदवार महायुतीचा घोषित होणार आहे. जो कोणी उमेदवार असेल त्यांच्या मागं आम्ही तन मन धन आणि पूर्ण वेळ काम करून, आम्हाला एकच माहीत आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला संभाजीनगरचा खासदार हा महायुतीचा आणायचा आहे. कारण महायुतीच्या माध्यमातून आम्हाला प्रधानमंत्री मोदी साहेबांना ज्यावेळेस प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील त्यावेळेस हा उमेदवार, हा लोकसभेचा खासदार तो तिथे आम्हाला आम्हाला म्हणजे मोदी साहेबांना सपोर्ट करेल.
हम्म थांबा ना, हा
मागचे पाच वर्ष या जलीलचं आम्ही ऐकलं, एकही विकासाचं काम केलं नाही आणि नेहमी आलोचना, विरोध विरोध विरोध.
हा हम्म हम्म
नारी शक्तीसारख्या विधायकाला सुद्धा दोघांनी विरोध केला, त्यामध्ये संभाजीनगरचा खासदार त्या ठिकाणी होता, म्हणून मला शर्मेनं लाज खा मान खाली घालावं लागली होती. कारण महिला म्हणाल्या, तिथल्या महिला खासदार, तुमच्या खासदाराने विरोध केला.
हम्म हम्म चल बाय.
मला म्हणलं तो आता तसाच विरोध करणे त्याचं काम आहे.
दुसरं एक उमेदवार कोण असेल असं काही जाहीर होणार?
उमेदवार हे महायुतीचे नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा ठरवेल तो असेल, कोणी असेल त्यांच्या आम्ही पाठीमागे.
बर, तुमच्या तुमच्या बाजूचे असतील का? तुमच्या बाजूचे असतील का? तुमच्या बाजूचे शक्यता म्हणजे तुमच्या काय, अहो शक्यता म्हणजे तुम्हाला माहित असतं ना, तुम्ही केंद्राचे मंत्री आहात.
शक्यता आहे, हा शक्यता ना, कोणी असो, पण मला एक मात्र माझ्या पक्षाने सांगितलंय,
हा
मला तीन लोकसभेची जबाबदारी दिलेली आहे. त्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड. मोदी साहेबांच्या सभा नांदेड आणि परभणीला वीस तारखेला आहेत. वीस तारखेला जी परभणीची सभा आहे त्याचा प्रमुख मी आहे. मला काल भुमरे साहेबांचा फोन आला म्हणून भुमरे साहेबांचा फोन आला म्हणून या कार्यक्रमासाठी आलो. मी आता दुपारी चाललो, कारण मोदी साहेबांच्या सभेला आम्हाला चांगली सभा करायची परभणी आणि परभणीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर यांना यांना
आशावादी आहात का अजूनही?
महायुतीचा आदेश असेल तो मला माहिती.
पण तुम्हाला तर बाहेर घुसवलं, बाहेर घुसवलं.
हो, मलाही कळतं काय ते.
बाहेर घुसवलं.
मलाही कळतं काय कळतंय.